नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेल्या विविध कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये मी आपल्याला सध्या एक थरारक गुप्तहेर धनंजय कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे अज्ञाताचे गूढ. या कथेचा पुढील भाग चौथा. छोटून थोडक्यात त्यांना सर्व माहिती सांगितली. आपण अरविंदाने झाडलेल्या त्या दुसऱ्या गोळीचा शोध करत घराच्या पाठीमागील तलावापर्यंत कसे पोचलो ते सांगितल्यावर तो म्हणाला, मी त्या तलावाजवळ आलो आणि खाली वाकून पाहत असताना अचानक मला पाण्यात काहीतरी दिसले. त्या तलावात कमळांच्या वेली आहेत आणि त्या वेलीत एक पिस्तूल अडकले असल्याचे मी पाहिले आणि मी ते पिस्तूल काढून घेण्यासाठी वाकलो असतानाच कोणीतरी माझ्यावर हल्ला चढवला. तो कोण असावा याबद्दल काही कल्पना आहे काय? धनंजयने विचारलं. नाही, छोटू म्हणाला. हल्ला करणारा मला दिसला नाही, पण त्याला हल्ला कसा करावा हे समजत नव्हतं हे मात्र खरं. तो असल्या कामात नवखा असावा. मला लागलीच तलावातून बाहेर काढून या बंगल्यात आणण्यात आलं आणि संध्या, तिची आई आणि मकरंद यांनी एकच गोंधळ उडवला. या बंगल्यातील कोणा इस्मानं माझ्यावर हल्ला केला असावा या संशयानं मी मुद्दामूनच बेशुद्ध झाल्याचं ढोंग केलं. अद्याप तलावातून ते पिस्तूल मी बाहेर काढलेलं नाही. इथं जरा सामसूम झाली की खिडकी वाटे हळूच बाहेर जाऊन मी ते पिस्तूल काढून घेणार होतो, पण या लोकांनी तितक्या डॉक्टरांना इथे आणलं. डॉक्टर बिचारा साधा इसम आहे, त्याला मी सांगणार होतो, पण कोणी ना कोणीतरी जवळ असल्यामुळे मला तशी संधी मिळाली नाही. तुम्ही इथे आलात हे बरं झालं. आता हे नाटक आपण असेच चालू ठेवू, धनंजय म्हणाले. ॲम्ब्युलन्समध्ये घालून तुला बाहेर काढतो आणि तू एकदम शुद्धीवर आलास असं दाखव. पण बाबूजी, त्या पिस्तुलाचं काय करायचं? छोटूने विचारलं. ते पिस्तूल तू शोधून काढलंस म्हणून जर तुझ्यावर हल्ला झाला असला तर ते नाहीसं झालं असणार हे निश्चित समज, धनंजय म्हणाले. मी आता त्या तळ्यावरून नजर फिरवतो. मी जर तुझ्यावर हल्ला झाला त्या ठिकाणी गेलो तर कोणाला त्याबद्दल संशय येणार नाही. केवळ नशिबानेच तू वाचलास. तू मोठी कामगिरी बजावली आहेस छोटू. आपण जर या भानगडीत जास्त तपास करू लागलो तर ते न ओढून आपणावर प्राणघातक हल्ला होण्यासाठी सज्ज झालेली व्यक्ती इथं जवळपास दडून राहिलेली आहे आता सिद्ध झालंय आणि यापुढे आपल्याला अनेक प्रसंगांना तोंड द्यावं लागेल असं दिसतंय. तेव्हा तू आता चांगली विश्रांती घेऊन ताजा तवाना हो. मी तुझं काम सांभाळतो आता. धनंजय दरवाजाकडे चालले होते तो छोटून त्यांना हाक मारून विचारलं, बाबूजी, हा काय प्रकार आहे ते तुमच्या लक्षात आलंय काय?
नाही, अद्याप मला ते मुळीच समजलेलं नाही. एक अज्ञात इसम ठार झालाय, एक प्रेमवेडा फासावर जाण्यासाठी खटपट करत आहे, तर तिसरा ज्या पिस्तुलाने खून झाला ते दडवण्याचा प्रयत्न करत आहे. पण हे सर्व कोणत्या हेतून चाललंय ते काही समजत नाही. पण याचा आपण नंतर विचार करूया. धनंजय बाहेर पडताच डॉक्टर पाऱ्यावर उभा आहेत असं त्यांना दिसून आलं. धनंजयांना पाहताच डॉक्टर हसून म्हणाले, मी इथे जवळपासही कोणाला फिरकू दिलं नाही. तुमच्या मदतनीसाला तुमच्याशी काही खाजगी बोलण्याची इच्छा होती हे मी ओळखलं. डॉक्टर, त्याला तसंच काहीतरी कारण होतं, धनंजय म्हणाले. पण कृपा करून त्याबद्दल सध्याच काही प्रश्न विचारू नका. तुमच्या चांगुलपणाचा मी आणखीन फायदा घेण्याचं ठरवलंय. तुम्ही खरोखरच ॲम्ब्युलन्स मागवून छोटूला तो बेशुद्ध आहे असं भासवून हॉस्पिटलमध्ये न्या. धनंजय, नावाने तरी मी तुम्हाला चांगलाच ओळखतो. तुम्हाला मदत करण्यास मी तयार आहे. मात्र ही काय भानगड आहे ती नंतर कधीतरी सांगा म्हणजे झालं, डॉक्टर हसत म्हणाले. धनंजय आणि डॉक्टर अगदी हलक्या आवाजात बोलत होते. ते दोघंही जिना उतरून खाली आले तो संध्या आणि मकरंद भेटले. तुमचे मदतनीस कसे आहेत? संध्येने विचारलं. मला वाटलं होतं तितकं गंभीर दुखापत नाही झालेली, धनंजय म्हणाले. डॉक्टर आता त्याला हॉस्पिटलात घेऊन जातील. योग्य औषधोपचाराने तो लवकर शुद्धीवर येईल असं मला वाटतं. ईश्वर करो आणि त्यांना लवकर आराम पडो, संध्या म्हणाली. आमच्याच बागेत त्यांच्यावर हल्ला झाला हे मोठं नवल आहे. तसं कोणी आणि का करावं हे समजत नाही. ते एक कोडच आहे. तुम्ही आजूबाजूला कोणा भटक्या माणसाला पाहिलं होतं काय? नाही. काका प्रथम बाहेर पडल्यापासून मी घरातूनच बाहेर पडलेली नाही. या मकरंदानेच ती बातमी मला प्रथम सांगितली. धनंजयांनी मकरंदाकडे पाहिलं. त्याचा हसतमुख चेहरा आता गंभीर दिसत होता. गोदावरीबाईंच्या समाचारासाठी आलेल्या पाटणकर भटजींना मी बागेच्या फाटकापर्यंत पोहोचवलं आणि जवळच्या वाटेनं येताना मी तो प्रकार पाहिला, मकरंद म्हणाला. मी छोटूरावांना बाहेर काढलं. तुम्ही दुसऱ्या कोणाला पाहिलं काय? नाही. मी तलावाजवळ पोहोचण्यापूर्वीच हल्ला करणारा पळून गेला असावा. मला एकदा त्या ठिकाणावरून नजर फिरवली पाहिजे, धनंजय म्हणाले. संध्या आणि मकरंदही त्यांच्याबरोबर चालू लागले होते. ते त्यांना फारसं आवडलं नाही, पण त्यांनी ते बोलून दाखवलं नाही. तलावाकडे जाताना धनंजयांनी त्या दोघांकडे नजर फिरवली. ती दोघं तरुण होती आणि सुंदर होती. त्यांचा जोडा हजारात शोभण्यासारखा होता. संध्या विचारी, शांत आणि धैर्यशील मुलगी होती. मकरंदही मोठा उमदा दिसत होता. कोणत्याही प्रसंगाला तो कचरणार नाही असं धनंजयचं मत बनलं होतं. त्यावेळी त्यांना अरविंदाची आठवण झाली. अरविंद मकरंदापेक्षा अगदीच निराळा होता. तो दिसण्यात पाणीदार आणि सशक्त होता. मकरंदाचा राकटपणा त्याच्यात नव्हता. तो भावनाप्रधान आणि आपल्या प्रियजनांसाठी वाटेल तितका स्वार्थत्याग करणारा तरुण होता. संध्यानेच त्यांच्या विचारतंत्रीचा भंग केला.
ती म्हणाली, धनंजय, तुम्ही अनेक रहस्य सोडवलीत. हे रहस्य काय असावे हे तुम्ही सांगू शकता काय? आमचे आयुष्य किती किती शांततेने घालवत होतो आम्ही. मी, आई, आमच्याकडे अधूनमधून येणारे हे मकरंद, अरविंद, आमच्या शेजारी राहणारे बाळाभाऊ, एवढंच काय ते आमचं जग होतं. आमचे सर्व व्यवहार ठराविक साच्याचे. कोणाकडे जाणं नाही, येणं नाही. कित्येक वर्ष एकाच चाकोरीतून आम्ही फिरत होतो. आता तो अज्ञात इसम इथं एकाएकी प्रकट होतो काय, त्याचा खून होतो काय, आणि तो अरविंद. तिनं आपलं वाक्य अर्धवटच सोडून दिलं. संध्या, तुझ्या प्रश्नाची उत्तरं मला देता आली असती तर बरं झालं असतं, धनंजय मृदू स्वरात म्हणाले. पण संध्या, माझ्या दृष्टीसमोरही अंधारच आहे. ज्या अज्ञात इस्माचा खून झाला तोच आजूबाजूला लहान मोठ्या चोऱ्या करत होता हे आता समजलंय. पण तो कोण होता, राहतो कुठे आणि चोरीचा माल कुठे दडवून ठेवत होता हे कोणालाच माहिती नाही. त्याच्या कपड्यावरून आणि शरीरयष्टीवरून तो रानावनात भटकणारा माणूस नव्हता हे स्पष्ट झालंय. हा अज्ञात इसम कोण हा पहिला प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. त्याच्या मृत्यूचेही रहस्यच आहे, धनंजय पुढे म्हणाले. तो ठार झाला त्यावेळी त्या झाडीत कोणता प्रकार घडला असावा? अरविंदाने तो खून केला नाही असे सिद्ध झालंय. आपण खून केला असं अरविंद म्हणतो ते अगदी मूर्खपणाचं दिसतंय. अरविंद असं का म्हणतो ते पण एक रहस्यच आहे. त्या अज्ञात इस्माचा खून केला हे तिसरं रहस्य आहे आणि हे कशासाठी चाललंय हे एक चौथं रहस्य आहे. या सर्व रहस्यांवर थोडा बहुत प्रकाश पाडणारा एकच इसम आहे. त्याला त्यावेळी त्या झाडीत काय घडलं याची चांगली माहिती आहे. कोण, अरविंद? संध्येने विचारलं. होय, तो स्वतःच्या प्राणावर उदारून दुसऱ्या कोणाला तरी वाचवण्याची खटपट करत आहे. अरविंद अतिशय अडचणीत आहे. आत्महत्येचा आरोप त्याच्यावर करण्यात येईल. सुदैवाने तो खून दुसऱ्याच एका पिस्तुलाने झालेला सिद्ध झालाय. असं नसतं तर स्वतःच्या कबुली जबाबामुळे त्या अज्ञात इस्माच्या खुनाबद्दल अरविंद फासावर चढला असता. काय खून? संध्या दचकून म्हणाली. हो, त्या अज्ञात इस्माचा खूनच झालाय, धनंजय म्हणाले. आणि तो खून आपण केला असं अट्टाहासाने अरविंद सांगत आहे. आपण मूर्खपणा करीत आहोत असं त्याला कोणीतरी पटवून दिलं पाहिजे. धनंजय, तुमच्या बोलण्याचा अर्थ मी समजले, संध्या म्हणाली. मी त्याला पटवून द्यावं असं तुमचं म्हणणं आहे. मी तसा प्रयत्न केला नाही असे तुम्हाला वाटते का? पण ते मला विश्वासातच घ्यायला तयार नाही. आपण तो खून केला आहे असं त्याचं ठराविक पालुपद तो मला ऐकवतो. आपण योग्य तेच करत आहोत अशी त्याची समजूत झाली असं दिसतंय. हो, पण त्याची अशी समजूत का व्हावी ते मला माहीत नाही, संध्या म्हणाली. तिचं हृदय भरून आलं होतं, तिला पुढे बोलवेना. ती हुंदके देत आणि अश्रू गळत घराच्या रोखाने पळत सुटली. संध्या, संध्या, मकरंदाने हाक मारली, पण ती काही थांबली नाही. तुम्ही तिच्या दुःखात आणखीन भर घालण्याचा प्रयत्न करत आहात, रागाने मकरंद म्हणाला. मला हे रहस्य सोडायचंय, कोणाच्या भावनांकडे लक्ष द्यायचं नाहीये, धनंजय म्हणाले. पण संध्येला किती दुःख होईल हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे होते, संतापाने मकरंद म्हणाला.
अरविंद जर फासावर चढला तर तिला जास्त दुःख होईल. कदाचित तुम्हाला त्याबद्दल काही वाटणार नाही, पण संध्या मात्र जन्माची दुःखी होईल. नाही नाही, मी तिला दुःखी होऊ देणार नाही. मी तिच्या आयुष्याची जबाबदारी माझ्यावरच घेईन. आणि अरविंद? अरविंद अरविंदाला सध्या काही मिळणार नाही. त्याची तितकी योग्यता नाही. तो भेकड आहे. माझ्याबरोबर संध्या लग्न करणार या नुसत्या कल्पनेने त्या मूर्खानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तो धनंजय आपल्याकडे रोखून पाहत आहेत हे लक्षात येताच मकरंदाने आपलं बोलणं थांबवलं आणि नंतर तो त्यांच्याकडे टक लावून पाहत म्हणाला, तुम्ही स्वतःला फार हुशार समजता नाही? मला शब्दात पकडण्याचा तुमचा उद्देश होता, पण मी कोणता खून केला नाही. मी मूर्ख नाही. मला जगायचंय, संध्येबरोबर लग्न करायचंय. ज्याला मी पूर्वी कधीही पाहिलं नव्हतं अशा इस्माचा खून करून मला फासावर चढायचं नाही. रागारागाने तोही संध्येच्या मागून बंगल्याकडे निघून गेला. यालाही काही माहीत आहे, इतकंच नव्हे तर तो या भानगडीत पूर्णपणे गुंतलेला आहे. यानं खून केला नाही हे मात्र निश्चित. धनंजय स्वतःशीच पुटपुटले. विचार करत धनंजय तलावाकडे गेले. त्यांनी खूप शोधले, परंतु त्यांना ते पिस्तूल सापडले नाही. त्यांची निराशा झाली नाही. त्या पिस्तुलासाठी छोटूवर हल्ला करण्यात आला होता असं त्यांनी पूर्वीचं अनुमान होतं. त्यामुळे तलावाजवळ आणखीन काही शोध करण्यात अर्थ नाही अशी खात्री झाल्यावर ते पुन्हा बंगल्याकडे परतले. त्यांना गोदावरीबाईंची भेट घ्यायची होती. आतापर्यंत त्यांना टिल्लूंनी तिच्यासंबंधी बरंच काही सांगितलं होतं. टिल्लू गोदावरीबाईंना देवता समजत होते आणि म्हणूनच त्यांना जवळून पाहण्याची त्यांची इच्छा होती. बाहेरच्या दिवाणखान्यातच त्यांना संध्या भेटली. आईचं डोकं दुखत आहे, तिला तशी सवयच आहे आणि एकदा तिचं डोकं दुखायला लागलं की ती कित्येक तास अंधारातच खोलीचं दार बंद करून झोपून राहते. जर अगदी तसंच महत्त्वाचं कारण असेल तर तिची भेट घ्या. त्याचवेळी गोदावरीबाई आपल्या खोलीतल्या एका फोटोकडे टक लावून पाहत होत्या. एकाएकी संतापाने त्यांनी फोटो तो हातात घेतला आणि जोराने तो जमिनीवर आपटला. आता मला हे सहन होत नाही असं त्या म्हणाल्या आणि बिछाण्यात डोके खुपसून त्या रडू लागल्या. धनंजयांनी गोदावरीबाईंची भेट घेण्याचा बेत रद्द केला आणि ते जवळच्या वाटेने टिल्लूंच्या घराकडे निघाले. टिल्लूच्या मार्फत वेळ नक्की करून गोदावरीबाईंना भेटावं असं त्यांनी ठरवलं होतं. बंगल्याच्या पुढच्या वाटेनं न जाता त्यांनी आडवाटेने जाण्याचे ठरवले. त्या क्षुल्लक गोष्टीचा त्या महत्त्वाच्या प्रकरणावर किती गंभीर परिणाम होणार होता हे त्यांना त्यावेळी समजणे शक्य नव्हते. सरळ मार्गाने जर ते निघाले असते तर त्याचवेळी गोदावरीबाईंना भेटायला आलेला पाहुणा त्यांना दृष्टीस पडला असता. ते आडवाटेने बाजूच्या झाडीत शिरले. त्याचवेळी समोरच्या फाटकातून बहादूर आत शिरला. बंगल्याच्या आजूबाजूची शोभा तो पाहत स्वतःशीच म्हणाला, फारच सुंदर, मला ही जागा आवडली असती. या एवढ्या मोठ्या प्रशस्त बंगल्यात एक विधवा आपल्या तरुण मुलीसह राहत आहे हे मोठं आश्चर्यच म्हणायचं. स्वतःशी पुटपुटत बहादूर बंगल्याच्या दरवाजाजवळ पोचला. दारावरील घंटी तो दाबणार तेवढ्यात संध्या बाहेर आली आणि प्रश्नार्थक मुद्रेने त्याच्याकडे पाहिलं.
या घरात राहणाऱ्या बाईंना मला भेटायचं आहे, बहादूर म्हणाला. त्यानं आपल्या हातातील वर्तमानपत्रातील फोटो तिला दाखवला. अज्ञात इस्माचा खून झाल्यानंतर अनेक वर्तमानपत्रांनी गोदावरीबाईंचे, संध्येचे आणि अरविंदाचे फोटो प्रसिद्ध केले होते. या बाईंना मला भेटायचं आहे, गोदावरीबाईंच्या फोटोवर बोट ठेवत तो म्हणाला. माझ्या आईला भेटायचं आहे? संध्या आश्चर्याने त्याच्याकडे पाहत म्हणाली. तुमची आई? चमत्कारिक नजरेने तिच्याकडे पाहत बहादूरने तिला उलट प्रश्न विचारला. त्याच्या त्या वागणुकीचं संध्येला आश्चर्य वाटलं, पण तिने लागलीच स्वतःला सावरलं. तो कोणत्या तरी कंपनीचा एजंट असावा अशी तिची कल्पना झाली. ती म्हणाली, माझं नाव संध्या आणि माझी आई कोणालाही सध्या भेटायला तयार नाही. ती मला भेटेल. भेटणार नाही, संध्या निक्षून म्हणाली. ती आजारी आहे, तिला मुळीच त्रास देता येणार नाही. तुमचं काम माझ्याने होणार नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमचा पत्ता देऊन ठेवा, म्हणजे आम्ही तुम्हाला कधी भेटायचं ते कळवू. ते चालणार नाही, मी फार दुरून आलोय. त्याला इलाज नाही. मी तिची प्रत्यक्ष मुलगी आहे, काय काम आहे ते सांगा. हे ऐकून बहादूर मोठ्याने हसला. त्या त्याच्या विशिष्ट हास्याने संध्येच्या हृदयाचा थरकाप उडाला. ही मोठी गंमतच आहे, बहादूर म्हणाला. तू तुझ्या बापाची लेक शोभतेस खरी. संध्या आपलं भय विसरली. तिच्या बापासंबंधी बोलणारा माणूस तिला आत्तापर्यंत आयुष्यात कोणी भेटला नव्हता. तिनं मोठ्या उत्सुकतेने विचारलं, तुम्ही माझ्या वडिलांना ओळखत होतात? अर्थातच. तर मग माझ्या आईला बरं वाटेल, ती तुमची मोठ्या आनंदाने भेट घेईल, संध्या म्हणाली. पण एका बाबतीत मात्र तुमची चूक होत आहे. मी काही दिसण्यात माझ्या वडिलांसारखी नाही. माझे वडील कितीतरी सुंदर होते, बरोबर ना? दरवाजातूनच समोर दिसणाऱ्या छायाचित्राकडे पाहत ती म्हणाली. ते काळे सावळे होते आणि मी वर्णाने गोरी आहे. त्यांचा चेहरा कितीतरी भरदार, माझा लहान आणि चिंचोळ आहे. ती आणखीन काहीतरी बोलली असती, पण बहादूरने तिला बाजूला ढकलले आणि जवळजवळ छायाचित्राकडे पाहू लागला. संध्येला त्या गोष्टीचं मोठं नवल वाटलं. हा तुझ्या वडिलांचा फोटो काय? त्यानं विचारलं. अर्थातच, तुम्ही यांना ओळखलं नाही? तिच्या आईला भेटायला आलेला माणूस अशा काही चमत्कारिक दृष्टीने त्या फोटोकडे पाहत होता की संध्येला आता त्याची भीती वाटू लागली होती. तुझे म्हणणे बरोबर आहे, तो म्हणाला. तू काही त्याच्यासारखी दिसत नाहीस, पण हा फोटो त्याच्यासारखा नाही. फोटो अगदी हुबेहूब माझ्या बाबांसारखाच आहे, संध्या म्हणाली. जणू काय ते आमच्याशी प्रत्यक्ष बोलत आहेत असं दिसतं. आमच्या बंगल्यातल्या प्रत्येक खोलीत आम्ही बाबांचा फोटो लावलाय. पण तिच्या आईला भेटायला आलेल्या त्या पाहुण्याचे तिच्या बोलण्याकडे लक्ष नव्हते. तो तिला अधिकारदर्शक स्वरात म्हणाला, जा, तुझ्या वडिलांचा एक जुना स्नेही तुझ्या आईला भेटायला आलाय असं सांग. माझं नाव बहादूर आहे.
संध्येला ते नाव चमत्कारिक वाटले. ती म्हणाली, बहादूर? हो. तू माझे नाव पूर्वी कधी ऐकले होतेस काय? नाही, पण माझे नाव तुझ्या आईच्या चांगले परिचयाचे आहे. तिला माझा निरोप सांग. त्याचा आवाज कर्कश आणि कठोर होता. संध्या निमूटपणे आत शिरली आणि मागे वळत ती म्हणाली, आई काही तुमची भेट घेणार नाही. ते पाहू, मी इथे वाट पाहत उभा राहतो. बहादूर आत शिरून दिवाणखान्यात एका खुर्चीवर बसला होता. आपल्या आईची भेट घेतल्याशिवाय तो इथून जाणार नाही अशी तिची खात्री झाली होती. धावतच ती आपल्या आईच्या खोलीकडे गेली. आपणास त्रास होऊ नये या हेतूने गोदावरीबाईंनी अगदी एका टोकाकडील खोली स्वतःकरता पसंत केली होती. संध्येने हळूच त्या खोलीचे दार ठोठावले. तिला जेव्हा उत्तर मिळाले नाही तेव्हा तिने पुन्हा दार ठोठावले. अनेकदा ठोठावूनही तिला जेव्हा उत्तर मिळाले नाही तेव्हा तिने त्या खोलीचे दार हलवून पाहिले. आतून कडी होती. संध्येनं दाराच्या छिद्राला कान लावला. आतून घोरण्याचा आवाज येत होता. संध्येनं आईला उठवण्यासाठी अनेक हाका मारल्या. दार जोराने ठोठावले. आपल्या पाठीमागे कसला तरी आवाज झाला असं तिला वाटलं. तिनं मागे बघितलं, पण कोणीच नव्हतं. ती पुन्हा दिवाणखान्यात आली. पाहुणा तिची वाट पाहत खुर्चीतच बसला होता. माझी आई काही तुम्हाला भेटणार नाही, तिला झोप लागली आहे. मग तिला उठवा, तो म्हणाला. त्याच्या नजरेची तिला आता भीती वाटू लागली. शिवाय घरातील नोकरही जवळपास नाहीत हे तिच्या लक्षात आले होते. मी तिला उठवण्याचा प्रयत्न केला तरी ती उठत नाही. माझ्या आईला डोकेदुखीची सवय आहे. तिचे डोके दुखू लागले म्हणजे ती कसल्या तरी झोपेचे औषध घेते. आताही तिने ते घेतले आहे. आता कित्येक तास ती जागी होणार नाही. तू खोटं तर बोलत नाहीस ना? संध्येला ते ऐकून राग आला. ती म्हणाली, माझ्यावर असे आरोप करण्याचे तुम्हाला धैर्य कसे होते? माझ्यावर असे आरोप करू नका. आपण मर्यादेचे अतिक्रमण करत आहोत असं त्याच्या लक्षात आलं. तो म्हणाला, मला क्षमा कर, कधीतरी निष्कारण मी संतापतो. नुकताच मी एका दुखण्यातून उठलो आहे. संध्येचा राग मावळला. ती म्हणाली, मग तर तुम्ही इथून जा. तुम्हाला जर माझ्या आईला भेटायचं असेल तर तुम्ही तिला एक पत्र लिहा, म्हणजे ती तुम्हाला बोलावणं पाठवेल. पुढे होऊन तिनं दिवाणखान्याचं दार उघडलं आणि ती जवळ उभी राहिली. काही क्षण बहादूर आपल्या जागेवर बसून होता. नंतर तो उठला आणि निमूटपणे बाहेर पडला. तो तिथून जाता संध्येनं दार लावून घेतलं आणि ती तिथल्या एका खुर्चीवर जाऊन बसली. तिची नजर त्या छायाचित्रावर पडली. ती अगदी हलक्या आवाजात म्हणाली, बाबा, तुम्ही जर यावेळी हयात असता तर किती बरं झालं असतं. बाबा, मी अगदी घाबरून गेली आहे. आणखीन काही भयंकर प्रकार घडणार आहे असं मला आता वाटू लागलंय. संध्या खरोखरच घाबरून गेली होती.